नमस्कार मंडळी, सुजाताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही खास टिप्स पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चॅनेलवरती नवीन असाल तर सुजाताच किचन या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. घसा खवखवत असेल किंवा घसादुखीचा जर त्रास होत असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्या पाण्याने गुळण्या करा, घसादुखीपासून आराम मिळेल. रात्री झोपताना कोमट दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून दूध पिल्याने झोप शांत लागते. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की बाहेरचे तेलकट मसालेदार पदार्थ खाणे टाळावे, त्यामुळे अपचनाचा त्रास कमी होईल. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आहारामध्ये गाजर, काकडीचा समावेश केला तर वजन कमी होण्यास मदत होते. डोकेदुखीचा जर त्रास होत असेल तर फ्रीजमधील थंड दूध पिल्याने आराम मिळतो. खोकला जाणवत असेल तर लवंग घ्यायची आहे आणि तोंडामध्ये थोडीशी चघळून ती थोड्या वेळानंतर थुंकून टाका, खोकल्यापासून आराम मिळतो. चहा बनवत असताना चहामध्ये थोडीशी पेरूची पानं चुरून चहा पावडरबरोबर ती थोड्या वेळासाठी शिजू द्या. बनवलेला चहा चवीला छान लागेल. हात, पाय किंवा शरीरावरती सूज आली असेल तर हळदीचा लेप दिल्याने सूज कमी होण्यास मदत होते. गरम पाण्याने चेहरा धुण्याऐवजी थंड पाण्याने चेहरा जर धुतला तर चेहरा छान तजेलदार होतो. कोरफडीचा गर काढून केसांना मसाज केल्याने नंतर अर्ध्या तासाने केस स्वच्छ धुवा, केस चकाकी चमकदार होतात. स्वयंपाक करत असताना तुरीची डाळ शिजवण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणून तुरीची डाळ शिजवण्यापूर्वी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवा. नंतर भिजलेली डाळ कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घ्या. डाळ छान शिजते आणि बनवलेली आमटी किंवा डाळ घट्टसर होते, चवीला छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.